नमस्कार, लीनाचे स्वयंपाकघरमध्ये मी लीना आपलं स्वागत करते. थंडी सुरू झाली की काहीतरी पौष्टिक बनवावं असं वाटतं, म्हणूनच आज या स्वयंपाकघरात तुम्हाला खारीक खोबऱ्याचे बिना पाकाचे लाडू कसे बनवायचे हे पाहायला मिळणार आहे. चला तर मग आजच्या या रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी पाव किलो सुके खोबरे खिसून घेतलेलं आहे. गॅसच्या मध्यम आचेवर सुक्या खोबऱ्याचा किस हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. किस भाजल्यामुळे लाडू खमंग लागतात. खोबऱ्याचा किस छान भाजून झाल्यानंतर बाजूला काढूया. थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन तो ऑन ऑफ मोडवर 10 ते 12 सेकंद फिरवून घ्यायचा आहे. जर तुम्हाला खोबऱ्याचा किस मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घ्यायचा नसेल तर तो थोडासा थंड झाल्यावर हाताने चुरूनसुद्धा घेऊ शकता. हे बघा, एवढाच आपल्याला मिक्सरमधून किस जाडसर वाटून घ्यायचा आहे. याच पद्धतीने सगळा किस वाटून घ्यायचा आहे. खोबरे आपले जाडसर वाटून झालेले आहे. इथे मी 250 ग्रॅम काळी खारीक पावडर घेतलेली आहे, ती याच्यामध्ये घालूया. कढईमध्ये 4 चमचे तूप घालूया. तूप चांगलं गरम करून घ्यायचं आहे. इथे मी 25 ग्रॅम डिंक घेतलेला आहे. डिंक निवडून घ्यायचा आहे. तूप गरम झाल्यावर याच्यामध्ये थोडा थोडा डिंक घालूया आणि छान तळून घेऊया. एकदम जास्त डिंक घालायचा नाहीये, जास्त घातला तर तो कच्चाच राहतो. डिंक तळताना गॅसची आच मध्यमच ठेवायची आहे. डिंक हळूहळू उमलायला लागलेला आहे. सगळा डिंक उमलून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढूया. घेतलेला सगळा डिंक तळून झालेला आहे. गॅस बंद करूया. लाडू बांधण्यासाठी आपल्याला आणखीन तूप लागणार असल्यामुळे याच्यामध्ये थोडंसं तूप घालूया. हे लाडू गुळाचा पाक करून सुद्धा बनवतात, पण आपण तूप वितळून हे लाडू बांधून घेणार आहोत.
इथे मी 5 काजू आणि 5 बदाम घेतलेले आहे. मिक्सरमध्ये घालून याची पावडर बनवून घेणार आहे. काजू बदामाची पावडर घालूया. तळलेला डिंकसुद्धा मिक्सरमध्ये वाटून घेतलेला आहे, तो सुद्धा घालूया. मिक्स करून घेऊया. जर तुम्हाला डिंकाची पावडर बनवायची नसेल तर तो हाताने सुद्धा चुरून तुम्ही घालू शकता. मिक्स करून झाल्यावर पाव चमचा वेलची पावडर घालूया. इथे मी 2 वाटी पिठी साखर घेतलेली आहे. खारीक पावडर गोड असल्यामुळे साखर कमी लागणार आहे. थोडी थोडी पिठी साखर घालूया. मिक्स करून घेऊया. पिठी साखरेच्या गुठळ्यासुद्धा आपण हाताने व्यवस्थित फोडून घ्यायच्या आहेत. 2 वाटी घेतलेली पिठी साखर सगळीच मी लाडूसाठी वापरलेली आहे. पिठी साखर व्यवस्थित मिक्स करून झालेली आहे. याच्यामध्ये आता वितळलेले तूप घालूया. मिक्स करूया. मिश्रण ओलसर झालेलं असलं तरी याचा लाडू नीट बांधता येणार नाहीये. मिश्रण अजून कोरडंच आहे. आणखीन याच्यामध्ये वितळलेले तूप घालूया. मिक्स करून घेऊया. हे बघा, मिक्स करून झाल्यावर मिश्रण कसं ओलसर झालेलं आहे. आता हे मिश्रण परातीच्या एका बाजूला दडपून ठेवायचं आहे आणि याचे लाडू बांधायला घ्यायचे आहेत. हे बघा, लाडू सहज बांधला जातोय, म्हणजे याला आणखीन तुपाची आवश्यकता लागणार नाहीये. लाडू आपला बांधून झालेला आहे. लाडूचा आकार तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान किंवा मध्यम आकार होईल असे बांधून घेऊ शकता. घेतलेल्या प्रमाणात मध्यम आकाराचे 32 लाडू झालेले आहेत.
असे बिना पाकाचे खारीक खोबऱ्याचे लाडू तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला जरूर आवडेल. मला आशा आहे आजच्या या रेसिपीची तुम्हाला थोडीफार मदत झाली असेल. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लीनाचे स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.